पिकच पेरणी झाली नाही तर विमा काढला जाणार नाही, विमा मिळणार नाही शेतकऱ्यांना, ही गोष्ट खरी आहे. परंतु पेरणीच्या नंतर काही पिकाचं जे नुकसान होतं ते नुकसान पीक कापणीच्या वेळेस तुम्ही ग्राह्य धरावंच लागेल तुम्हाला. समजा पीकच वाहून गेलं आणि पीक त्याने पेरणी केलेली आहे असं लक्षात आलं तर त्याला ती नुकसान भरपाई तेवढी 100% मिळणारच आहे ना. म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित जे ठेवलेले आपण प्रयोग ते 100% फायद्याचे आहेत शेतकऱ्याचे. पण तथापि तरी सुद्धा त्या संघटनांच्या प्रतिनिधींना आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना काही आपल्याला बैठक घेऊन काही सूचना करायच्या असतील तर निश्चितपणे केल्या जातील, काय अडचण नाही येणार अध्यक्ष.
बंटी पाटील.
ते विमा द्यायला त्या पीक कापणी जोपर्यंत होते तोपर्यंत विमा कसं देणार? पीक कापणी प्रयोग झाल्यानंतरच.
सभापती
पीक कापणी प्रयोगाची अट असल्यामुळे पंचनामा झाल्यावर NDRF मधून लगेच मदत मिळणार.
महोदय,
सदस्य NDRF मधून लगेच मिळणार. पण पीक विम्याची जी पद्धत आहे, पीक कापणी प्रयोग केल्याशिवाय त्याला त्याचं उत्पन्न ग्राह्य धरता येणार नाही. 15 ते महिना पीक कापणी झाल्यानंतर महिनाभराच्या आत, महिनाभराच्या आत, हो, 30 दिवस, 30 दिवस, 30 दिवस.
30 दिवसाची मुदत.
सभापती महोदय, जे माननीय कृषी मंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे त्याच्याविषयी मी समाधानी नाही आहे. त्यांनी सांगितलं जे 3 ट्रिगर बंद केले आणि चौथं ट्रिगर जे आहे पीक कापणी प्रयोगाचं म्हणजे उंबट उत्पादनाचं. मलाही सांगा, पहिला जो प्रयोग असतो आपला मिड सीझन, म्हणजे 21 दिवसाचा गॅप असला मान्सूनमध्ये तर याला 2 वर्षापूर्वी 25% अग्रिम शेतकऱ्यांना मिळालं होतं. नैसर्गिक आपत्ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आपत्ती सभापती महोदय येऊ शकते, विदर्भात वेगळी आपत्ती येऊ शकते, मराठवाड्यात वेगळी आपत्ती येऊ शकते पिकावर एकदा पेरणी झाल्यानंतर. आणि तिसरं पोस्ट हार्वेस्ट. पोस्ट हार्वेस्ट कधी गारपीट होईल, कधी वादळ येईल, कधी वारा येईल, आपल्याकडे एवढे गोडाऊन्स नाही. आणि आता कृषी मंत्री म्हणतात की पीक कापणी प्रयोगावर आधारित आलं तर या तिन्हींचं ॲव्हरेज येईल. कसं येईल? पीक कापणी प्रयोग हा 5 वर्षाच्या कापणी प्रयोगाचा ॲव्हरेज असतो. मला सांगा, या वर्षी जर अशा पद्धतीनं पोस्ट हार्वेस्ट नुकसान झालं किंवा मिड सीझन नुकसान झालं किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती झाली तर याचं कसं उंबट उत्पादनाच्या आधारावर तुम्ही त्याच्यात इन्शुरन्स देणार हा प्रश्न आहे. तुम्ही सगळं सांगता की या तिन्हीचं ॲव्हरेज याच्यावर येईल, कसं येईल ॲव्हरेज सांगा ना तुम्ही. म्हणजे तुमचं उत्तर चुकीचं आहे सभापती महोदय, याचा जरा खुलासा झाला पाहिजे. एकतर मग हे शेतकऱ्यावर अन्याय कबूल करा, नाही तर मग असं खोटं उत्तर नका देऊ की तुम्ही मिड सीझन असेल, स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, याचं सगळ्यांचं ॲव्हरेज याच्यावर येऊ शकत नाही. 5 वर्षाच्या ॲव्हरेजवर पीक कापणी प्रयोगाचा दिला जातो इन्शुरन्स, एका एका वर्षी त्याच्यावर थोडी दिलं जातं. आणि मग कृषी मंत्री असं सांगतात की याचा त्याचा इफेक्ट होईल, होणारच नाही आहे. आणि मग याचा खुलासा झाला पाहिजे, कारण हा शेतकऱ्यावर मोठा अन्याय आहे. काही लोकांनी बोगस पीक विमा काढला म्हणून तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वेठीस धरताय. म्हणून याच्याविषयी जी लोकल क्लायमेट असेल, मिड सीझन असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, याच्याविषयी सरकारने विचार केलाच पाहिजे अशी माझी मागणी. तो करणार का प्रश्न आहे, नाही तर हा खुलासा करू नका तुम्ही. पीक कापणी प्रयोगावर याचा होणारच नाही परिणाम. पीक कापणी प्रयोग सगळं पीक वर्षभर खरीप असेल, रब्बी असेल, झाल्यानंतर जे माझं येईल, मागच्या 5 वर्षाचा ॲव्हरेज काढला जाईल. मी मका घेऊ, मी ज्वारी घेऊ, मी गहू घेऊ, मी सोयाबीन घेऊ, याचं ॲव्हरेज केल्यानंतर काढलं जाईल. माझी जर पीक कापणीच जर झाली नाही, माझं मान्सूनच्या अभावी पिकाचं नुकसान झालं, एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं, ते होऊच शकत नाही. त्याच्यामुळे हे उत्तर चुकीचं आहे सभापती महोदय. मला असं वाटतं त्याच्याविषयी खुलासा व्हावा.
ज्या चार टिगर ज्या आहेत या संदर्भामध्ये मी आज कृषी दिन आहे आणि महाराष्ट्रातला शेतकरी नव्या बदल झालेल्या पीक विम्याकडे खऱ्या अर्थानं बारकाईनं लक्ष देऊन आहे की या चार टिगर जर आपण वगळल्या, बरं या चारही टिगर केंद्रानं वगळलेल्या नाही आहेत आणि मग राज्यानंच आपण का वगळतोया? केंद्र सरकार मदत द्यायला तयार आहे. मला वाटतं अधिकाऱ्यांनी तयार केलेली ही पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्यावर कृपा करून लादू नका. शेतकऱ्याचं काय मत आहे जाणून घ्या. जे अधिकारी आपल्याला डेटा तयार करून देतात ते बाबू उन्हाळ्यात सुद्धा आईबापाच्या शेतीवर जात नाहीत. त्यामुळं मला वाटतं की काय शेतकरी प्रतिनिधीला कृपा करून बोलवा आणि सुटाबुटातल्या लोकांनी तयार केलेली विमा योजना त्यांच्या कोटामध्ये ठेवूया आणि शेतकऱ्याच्या शेतावरची पीक विमा योजना आणूया. म्हणजे केंद्राची योजना आपण का रद्द करायला लागलोय? केंद्र द्यायला तयार आहे आणि मग आपला हिस्सा आपण घातला की शेतकऱ्यांना त्या चार टिगर महत्वाच्या आहेत. जर पेरणीच नाही झाली तर उंबरठा उत्पादन घेणार कसं तुम्ही? गारपीट झाली, पीक 100% गेलं, उंबरठा उत्पादन घेणार कसं तुम्ही? महापूर आला, माझं रानच वाहून गेलं, मग उंबरठा उत्पादन काय घराचा उंबरा घ्यायचा आहे का? आणि म्हणून मला वाटतं की याबाबत कृषी दिन आज आहे, तुम्ही शेतकऱ्यांना राज्यातला दिलासा द्या की आम्ही केंद्राच्या ज्या चार टिगर आहेत ते राज्य सरकार स्वीकारल आणि त्याच्यावर एक तुम्ही बैठक बोलवा, त्याच्यामध्ये प्रतिनिधी, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आपली भूमिका मांडतील आणि तुम्ही निर्णय घ्यावा असं मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, कारण शेतकऱ्याला गरज आहे दिलासा देण्याची.
सभापती महोदय, सर्वप्रथम माझी अशी विनंती आहे विरोधी पक्ष नेत्यांना की खोटं उत्तर दिलं हे रेकॉर्डवर येऊ नये. उत्तर मी खोटं दिलेलं नाही, उत्तर मी खरंच दिलेलं आहे. तुमचा प्रश्नाचं समाधान झालं नसेल तर तुम्ही पुन्हा प्रश्न विचारा, परंतु चुकीचं तुम्ही स्टेटमेंट करू नका. तुम्ही खोटं उत्तर काढून टाका, रेकॉर्डवरून खोटं उत्तर काढून टाका. मी खोटं बोललेलं नाही, खोटं शब्द हा धरून नाही. हा, तुम्ही रिवाईज उत्तर मागा. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की नाही, दिशाभूल करणार सुद्धा नाहीये. तुम्ही परत प्रश्न विचारू शकता ना, प्रश्नोत्तराचा तास आहे, परत प्रश्न विचारू शकता, परत तुम्हाला अधिकार आहे सन्माननीय सदस्य महोदयांना, तुम्ही कधी पण प्रश्न विचारू शकता. आणि यामध्ये सदुभाऊ खोत आणि विरोधी पक्ष नेत्यांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्यामध्ये प्रश्न असा आहे की सरासरी उत्पादन जे काय आपण गृहीत धरलेलं आहे, उदाहरण लागवड केली किंवा पेरणी केली तर सरासरी उत्पादन आपण गृहीत आहेत. त्यामुळे 100% पीक कापणी प्रयोगाला पीक उपलब्ध झालेच नाही तरी सुद्धा त्याला ती भरपाई मिळणार आहे. कारण पीक कापत असताना पेरणी झाली खरं आहे की नाही ते तपासून आम्ही त्याला पीक विम्याची भरपाई देऊ. त्यामुळे तशा प्रकारचं होणार नाही. आणि तथापि जरी यामध्ये काही सूचना करायच्या असतील तरी सुद्धा मी एक मिटिंग आयोजित करतो सन्माननीय विरोधी पक्ष नेते आणि सन्माननीय आमदारांच्या बरोबर, काय अडचण नाही, तुम्ही सूचना करा.
साहेब, आपण पण शेतकरी आहात. कोणतंही पीक असं काही म्हणता येणार नाही मी आज पेरलं, आज पेरलं आणि ज्या वेळेस हे सगळं शेवटचा टप्पा आहे त्यावेळेस पीक येईलच याचा भरोसा राहिलेला नाही, जसं सदाभाऊने सांगितलं. म्हणून हा मुद्दा आम्ही उपस्थित करतोय. म्हणून हे तुम्ही मधले वेगवेगळे टप्पे आहे हे सुरू असले पाहिजे, हा आमचा मुद्दा आहे याच्यातला बेसिक.
हा शेवटी शेवटच्या टप्प्यावरच होतो. या सर्व टप्प्या 1, 2, 3, 4 टप्प्याचा परिणाम हा शेवटी पीक शिल्लक राहिलं नाही तर कापणी ते कसली काढणार?
आपण बैठक घेतो हे मान्य केलंच आहे. मला वाटतं लास्ट संजय कोटके.
त्यामुळे जेव्हा जेव्हा पीक कापणी होईल तेव्हा त्याच्यानंतर महिन्याभराच्या आत, 3 आठवड्याच्या आतमध्ये त्यांना आपण पैशाची व्यवस्था करू, भरपाई.
साहेबांनी आणि विरोधी पक्षांनी नेत्यांनी विचारलं तोच मुद्दा आहे की पहिले जे 4 ट्रिगर होते जे केंद्र शासनाच्या याच्यात आहे, आता मंत्री महोदय म्हणतात की काही ना काही उत्पन्न कमी होईल, पण पहिल्या योजनेमध्ये 25% पाऊस कमी पडला, नापेर राहिलं तरी त्याच्यात विमामध्ये होतं ते. आता ते नापेर राहिलं तिथं मोजणी तुम्ही करणार कशी, त्याच्यात होणार नाही. परंतु आपण जी आता भूमिका घेतली की सर्व एक समिती करून किंवा सर्व लोकप्रतिनिधी आणि सर्वांना बोलावून, कारण की याच्यात पुढे चालून भयंकर मोठे कॉम्प्लिकेशन निर्माण होणार आहे साहेब. कारण की तुम्ही 4 टिगर जे म्हटले ते 4 टिगर त्याच्यात घेतले नाही आणि ते वेगवेगळ्या स्टेजेस आहे, त्याच्या त्या स्टेजेस आज तुम्ही जरी म्हटलं त्याच्यात कव्हर होणार नाही आहे. म्हणून आपण सर्व लोकप्रतिनिधी ज्यांना बोलवायचं त्यांना बोलवा आणि एक सर्वकष चर्चा करून याच्यात आपल्याला निर्णय घेणं आवश्यक राहील असं मला. आपण भांडवली जे आणलं ते बरोबर आहे, ती खूप चांगली योजना आहे, परंतु त्यात काही त्रुटी राहिल्या आहे, त्या त्रुटीसाठी आपण एक बैठक बोलवावी एवढी माझी विनंती आहे.
मान्य सभापती महोदय मान्य आहे, परंतु यामध्ये सदभाऊ खोत यांनी प्रश्न मागे विचारला होता की केंद्र शासनाने ऑलरेडी पीक कापणी प्रयोगावरती आधारित विमा योजना सुरू केलेली, केंद्र शासनाच्या यामध्ये काही संबंध नाही. हे जे 3 ॲड ऑन केले होते ते राज्य शासनाने केले होते. तीन जे क्रायटेरिया आहे त्या राज्य शासनाने केलेल्या, केंद्राने नाही केलेल्या. त्यामुळे केंद्राचा तर आदेश असाच आहे की पीक कापणी प्रयोगावर आधारित या ठिकाणी विमा योजना असावी आणि त्या दृष्टिकोनातून ठेवलेली आहे. पण तथापि आमचे सन्माननीय सदस्य महोदयांना ज्यांना ज्यांना संशय असेल त्यांच्यासाठी एक आपण बैठक आयोजित करू आणि त्यामध्ये काही सुधारणा करता येत असेल तर निश्चितपणे करू.
माननीय कृषी मंत्र्यांनी बैठक घेण्याचं कबूल केलंय.